चार पैकी ना तीन उतरलो इथं आणि एक परत त्याच लोकलनी मागे नेऊन गेलं, कारण की झोप लागून गेली होती. तीन उतरलो, एका एकाला जागाच नाही, तो परत मागे गेला. आता त्याचीच वाट बघत बसलो इथं, बघू तो कधी येतो कधी नाही. थोड्या वेळाने चालला माझ्यासोबत पुढे, तुम्हाला आहे ना रोल्स रॉयस पण दिसतात. पण ते स्टार्टिंगला आम्हाला त्या तीनशेवाल्या शर्टांचा रेट किती सांगितलं होता? साडेआठशे रुपये रेट सांगितलं होता. साडेआठशे रेट ऐकूनच आम्ही गायब झालो म्हटलो. T H E B E A S T इथं हा थोडासा चुकला आहे, पण बरोबर आहे बघा. तर मित्रांनो इथे ना काही सबस्क्रायबर भेटले आपले ये रे, ते म्हणते दादा मला तुमची बॉडीज बघायची. नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय का आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही आलेलो आहे Mumbai ला आणि आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवर उभे आहे. आम्ही चार जण आलेलो आहे दादरपासून. आम्ही एक लोकल घेतली होती आणि चार पैकी ना तीन उतरलो इथं आणि एक परत त्याच लोकलनी मागे नेऊन गेलं, कारण की झोप लागून गेली होती. तीन उतरलो, एका एकाला जागाच नाही, तो परत मागे गेला. आता त्याचीच वाट बघत बसलो इथं, बघू तो कधी येतो कधी नाही. भेटला आम्हाला तो एक जण आलाय म्हणजे आता आमच्यासोबत. आता इथून आहे ना असं सीन आहे का, इथून चाललो आम्ही आता मरीन ड्राईव्हला, कारण की तिथून आपल्याला सनराईज बघायला भेटेल. एवढे डेंजर आहे, ट्रेनमध्ये झोपून गेले. आपण पण झोपलो होतो, पण आपल्याला कळालं का स्टेशन आलंय तेवढंच आपण उतरून घेतलं. त्याला बॅग घेता घेता ती निघून पण गेली रिवर्स रे. तर मित्रांनो आता आम्ही गुगल मॅप लावलेला आहे, रस्ता तर काही कळत नाही. आमचा अचानक प्लॅन ठरला नाही काय, आणि तुम्हाला तर माहिती आहे आपले प्लॅन अचानकच ठरतात. आणि आम्ही ना रात्री एकची ट्रेन पकडली होती, तर इथं चार पाचला पोहोचलो. तर आता बघू, चाललो आम्ही मरीन ड्राईव्हवर. कष्ट घेतल्यानंतर फायनली आपल्याला भेटलेली मरीन लाईन. चलो, आम्हाला वाटलं दोनच किलोमीटर आहे, पायी पायी निघून जाऊ, पण ते खूपच लांब होतं. या गल्लीतून त्या गल्लीत टॅक्सीच करायला लागत होती.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला इथे येऊन कळलं की इथं सनराईज होणारच नाही, इथं फक्त सनसेट होतो. कारण की सनराईज त्या साईडून होईल आणि इथं या साईडला सनराईज होईल. म्हणजे आम्हाला माहीत होतं की इकडं सनसेट होतो, पण जेव्हा ट्रेनमधून उतरलो तेव्हा अचानक काय माहिती काय झालं, आम्हाला वाटलं का इथून सनराईज होईल म्हणून आम्ही एकदम पळत पळत आलो नाही का जोरात, म्हटलो सनराईज बघायला मिळाल. पण त्यानंतर कळालं का सनराईज तर मागून होतो, या साईडला सनसेट होतो. लॅम्बोर्गिनी, ऑडी, मर्सिडीज आहे नॉर्मल आहे. आता थोड्या वेळाने चला माझ्यासोबत पुढे, तुम्हाला आहे ना रोल्स रॉयस पण दिसतात.
घ्यायची का विकत?
चला.
चला जाऊ, चला जाऊ, चला नका रे, जाऊ दे, जाऊ दे.
नको रे, तुम्ही तर तुम्ही तर सिरियस घेऊन टाकलं रे.
ए अरे कुठं मनावर घेतो तू बस.
तर ना आता इथं बसून आम्हाला एक दोन तास झाले. आता बघू इथून कुठं तरी जाऊ आपण, काहीतरी खायला जाऊ, नाही तर जुहू बीचवर जाऊ. आणि इथला एकदा तुम्ही व्ह्यू चेक करा, काय जबरदस्त. तर मित्रांनो आताच आपल्याला असं आता मी ना आधी काहीतरी चाललो खायला. हा चला
चाय पे नाश्ता का पुढे जायचं? पुढे जास्त स्टॉल आहे.
पुढे जाऊ मग, काहीतरी डोसा बिसा नाश्ता करू आणि मग पुढचा बघू. तर मित्रांनो फिरत फिरत आम्ही इथं आलो आता नाश्ता करायला. बघा समोसा चाट घेतलेले आम्ही,
चला ठीक आहे ना.
काय खाऊ आणि मग भेटू आपण, बघू कशी टेस्ट आहे. क्वालिटी काय एकच नंबर आहे ना, भारी. पस्तीस रुपये
पैसा वसूल.
वसूल, पैसा वसूल.
जर मित्रांनो तुम्ही कधी Mumbai ला येताल तर इथलं नक्कीच खा. जय संतोष बेलवाला, बघून घ्या लोकेशन एक्झॅक्ट समोर. नाश्ता बिष्टा झालेला आहे आणि ते जो समोसा चाट होता तो एवढा भारी होता ना, एक नंबर होता. आणि पूर्ण पोट पण भरलं. आम्ही एकच घेतला, पस्तीस रुपयाला एक प्लेट होती, पण एकदम भारी टेस्ट होती. जर तुम्हाला खायचं असेल, ट्राय करायचं असेल तर या, तुम्हाला मी ते व्हिडिओ त्याची लोकेशन दाखवलेली आहे, ते देऊन तुम्ही ट्राय करू शकता. एकदम चांगली क्वालिटी आणि टेस्टला पण भारी. तुमचं पोट पण भरेल. एक दोन एक मध्येच आमचं भरले, तुम्ही दोन खाले तरी भरून द्या. आणि आता इथून चाललो आम्ही फॅशन स्ट्रीटला. बघू फॅशन स्ट्रीटला कपडे बिपडे बघू. फॅशन स्ट्रीटला जायच्या ऐवजी आम्ही परत आले स्टेशनकडे. बघा तिथं फोटो बिटो काढून मग जाऊ कुठेतरी. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे कुठे, फॅशन स्ट्रीटला चाललो आहे.
Fashion street.
कपडे बिपडे बघू. हो, आणि गर्दी बघा, गर्दी किती Mumbai मध्ये. तर मित्रांनो आता आम्ही येऊन पोहोचलेलो फॅशन स्ट्रीटला आणि बघू शकता हे पूर्ण एरिया फॅशन स्ट्रीटचा आहे. आणि अजून काही दुकानं ओपन नाही झाले. आत्ताशे दहा वाजले, अकरा साडे अकराला ओपन होत असतील. बघू आता काय विषय.
कुकर आहे ना, कुकर आहे ना,
हां काय बघू, मला तर काय घ्यायचं नाही, यांनाच कपडे घ्यायचे.
ते बघू रे.
मी परफ्यूम बिफ्यूम घेतलं तर घेईल, बाकी यांनाच कपडे बिपडे घ्यायचे. ते तुम्हाला एकदम स्वस्त भावात एकदम क्वालिटीवाले कपडे भेटतील. तर तुम्ही कधी येत असाल Mumbai ला तर या एकदा व्हिजिट करून द्या. ही पूर्ण फॅशन स्ट्रीटचीच एरिया आहे पूर्ण.
Vaibhav Wavare.
दोन शर्ट घेतले आपण, म्हणजे मी नाही घेतले, त्यांनी घेतले, त्यांनी घेतलाय. हा डबल पॉकेटवाला आहे, हा पण तीनशेला घेतलाय. आणि हा व्हाईट व्हाईट शर्ट वाटतं, हा शर्ट व्हाईट शर्ट तो पण तीनशेला घेतलाय. अजून थोडेसे कमी जास्त केले असते तर अडीचशे दोनशे पर्यंत दिले असते, पण जाऊ द्या, बरोबर आहे. हे जीन्स बघा, किती? नऊशे. डायरेक्ट मॉलचे रेट सांगू राहिले क्वालिटी. पण ते स्टार्टिंगला आम्हाला त्या तीनशेवाल्या शर्टांचा रेट किती सांगितलं होता? साडेआठशे रुपये रेट सांगितलं होता. साडेआठशे रेट ऐकूनच आम्ही गायब झालो. म्हटलो राहू द्या. मग नंतरून बोलवलं, म्हणे दे पाचशे दे चारशे. म्हटलं तर तीनशे घेत असेल तर द्या, नाही तर राहू द्या. म्हणून जर येत असेल तर असं काहीतरी बार्गेनिंग करावं लागेल, नाही तर मग लय डेंजर विषय होईल. अजून एक जणांनी बॅग घेतली, ही जास्ती असं राहते ती ती वाली. कितीला वाटते तुम्हाला, कितीला असेल कमेंटमध्ये सांगा. आणि हिची प्राइस आहे दीडशे, पाचशे बोलत होता. आम्ही पण डेंजर आहे, आम्ही पण डायरेक्ट पाचशेवरून डायरेक्ट शंभर बोललो. मार्केट हा फार संपतच नाही येणार आहे. अजून इकडं पुढं पण भरपूर आहे, पण भारी कपडे बिपडे क्वालिटी.
स्लिम मध्ये पाय ना, स्लिम मध्ये वरती.
तर मित्रांनो एकदम जोरात आमची शॉपिंग झालेली फॅशन स्ट्रीटला. हे अजून एक बॅग पूर्ण भरेल आहे.
टोन सोडून सगळं घे.
एकदम जोरात झाले आमची, फुल बार्गेनिंग चालू आहे. हजारवरून डायरेक्ट शंभर एक सांगता येणार आहे. अरे बा, म्हणलो मारतात का आता हे? कोणती रे? मी फॅशन स्ट्रीटवरून आलो ना, आता चाललोय जुहू जुहू बीचवर चाललोय. आपल्या फोनची चार्जिंग पण चार टक्केवर चालू आहे. गाडी चार्जिंगला लावायला पण जागा नाही. आता काय सांगते नाही, जुहू बीचवर गेल्यावर तुम्हाला मी दाख दाखवू शकतो की नाही. म्हणजे फोन स्विच ऑफ झाला तर मग बघू आता पुढे लावला. आम्ही येऊन पोहोचले जुहू बीचवर. इकडं समोर Juhu beach आहे, आपली टॅक्सी. आणि आता आम्ही चाललो आधी काहीतरी ना खाऊ आणि मग जाऊ जुहू बीचवर.
कपडे बिपडे बदलले, नवीन कपडे घातले, कारण की आता जुहू बीचवर जाऊन तिथे आहे ना थोडे फोटो बिटो काढू. सगळ्यांनी कपडे बदलवले, मी पण बदलवले. आणि आता तुम्हाला ब्लॉग इथून कंटिन्यू बघायला मिळेल, कारण की आपल्याला इथं चार्जर पॉईंट भेट चार्जिंग चार्जिंगची बघा किती भारी सोय झाली. इथं हा बस स्टँड आहे जुहू बीचच्या एक्झॅक्ट समोर आणि इथं चार्जिंग आपण चार्जिंग करू आणि मग डायरेक्ट आपण जुहू बीचवर जाऊ. म्हणजे आपल्याला चांगलं आहे ना Explore पण करता येईल, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग असलं तो टेन्शन नाही राहणार की स्विच ऑफ होईल होते. चलो चार्जिंग झाली, आता आम्ही आलोय जुहू बीचवर आणि आधी इथे चाललोय थोडंसं खायला. आम्ही दोन प्लेट राईस मागवलेले, ते खाऊ आणि मग त्याच्यानंतर बघू पुढचा काय विषय. आणि इथंच फोन पण चार्जिंगला लावू.
एवढी चार्ज लागणार आहे.
तर मित्रांनो आम्ही राईस मागवली, ही खाऊ आणि मग याच्यानंतर भेटू. एकदम सुपर आहे आलं तर सही, पण लय गरम होते रे. मित्रांनो आपण आता आपल्या चॅनलचं नाव लोकांना दिसला पाहिजे का इथं कोण येऊन गेलं.
आईस्क्रीम मलाई आईस्क्रीम
दाखव बरं, दाखव बरं, दाखव बरं. T H E B E A S T. इथं हा थोडासा चुकलाय पण बरोबर आहे बघा. या चॅनलला कृपया करून तुम्ही सबस्क्राईब करायला, मेहनतीने बनवला हा चॅनल, कृपया तुम्ही सबस्क्राईब करायला. अरे गेला हट, जाऊ द्या, हा नाव कायम राहील, हा नाव कायम राहील, the beast. तर इथे ना काही सबस्क्रायबर भेटले आपले, ये रे, ते म्हणते दादा मला तुमची बॉडी बघायची. जसं दाखवतो दाखवतो, थांबा कोपऱ्यात थांबा. तर त्यांना माझी बॉडी दाखवतो. सध्या उतरली ते राईस खायला ना लगेच फॅट चढला बॉडी, आपली बॉडी नाही त्यांची.
आम्ही वैभव भाऊचे ब्लॉग बघतो.
तर दादा कसे वाटते तुला माझे ब्लॉग्स? दादाकडे घे रे. दादा कसे वाटते तुला माझे ब्लॉग्स?
मला वैभव भाऊचे ब्लॉग्स खूप आवडत्या. वैभव आज Mumbai ला आलेले आहे, तर वैभव भाऊ आम्हाला नेमकीच भेटले बीचवर, तर आम्हाला वैभव भाऊची बॉडी बघायची खूप इच्छा होत होती.
ठीक आहे भाऊ, तर तुमच्या निर्णयानुसार मी तुम्हाला आज माझी बॉडी, ते राईस खाल्लं ना तिथं म्हणून ते फॅट चालले, बॉडी लय भारी होती आपली.
मी ब्लॉग्स मध्ये बघितली वैभव भाऊची बॉडी.
दाखवू का? बॉडी दाखव.
तर नो काही पोरं इकडे चक्कर येऊन पडले, ते पाण्यात गेले वाहून, कारण की माझी बॉडी पाहून ते हँग झाले. आता थोडे आपण सिनेमॅटिक शॉट घेऊ. तुम्ही ना तिकडं बघा, तिकडं फॉरेनर पण आले माझ्या बॉडी बघायला. थांबा तुम्हाला दाखवतो. ते हँग झाले म्हणे, हा बॉडी बिल्डर कोणी मध्ये. त्या एक फॉरेनरने मला काय ओपन चॅलेंज दिला, त्याची ढेरी बिरी दाखवू राहिले म्हणे आणि माझ्यासारखी बॉडी बनवून दाखवा म्हटलं, बनवायची पण नाही हो मला. त्यात पूर्ण पॅन्ट बिंट पूर्ण वल्ली झाल्या, बुटा हातात घेऊन चालू तिथं बसू आणि पाय सुकले की मग आलो. चलो bye bye beach, let's go boys. हमारे बॉयज बाकी आगे और मैं पीछे हूँ, सो let's go. The लास्टचा बीच परत तुम्ही बघून घ्या, तसं जमलं तर येऊच आपण. आता बीचवरून जाऊन आलो आम्ही आणि आता असा प्लॅन झालाय की आमचा आता आम्ही डायरेक्ट चालू आहे इथून घरी. इथून कोणती तरी टॅक्सी पकडू आणि टॅक्सी पकडून डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला, तिथून घर. चलो घरी. अरे भाऊ व्लॉग बनवायचा आहे यार, व्लॉग बनवायचा आहे यार. हा हा. तर आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवर आणि इथून आम्ही ट्रेन घेणार आहे आणि डायरेक्ट घरी जाणार आहे. त्याच्यामुळं हा व्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये.